नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे पहा, आम्ही हा लेण्याद्रीचा डोंगर चढला, दर्शनही खूप छान झालं. त्यानंतर आम्ही निघालो इथे ओझरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सकाळपासून इतकी धावपळ चालू आहे. सकाळी घरातलं आवरून निघालो, नंतर शिवनेरी गड चढलाय आणि त्याच्यानंतर लेण्याद्रीचा डोंगर आणि त्याच्यानंतर आता निघालो ओझरला. ozar आता नऊ किलोमीटरवरती आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे दोन्ही बाजूला हिरवळ अगदी छान दिसत होती. खरंच मनमोहक असं दृश्य, मला तर खूप भारी वाटत होतं. फायनली आम्ही ओझरमध्ये पोचलोय आणि इथे पहा मस्त अशी गाणी गात गात गणपतीची आम्ही ओझरमध्ये प्रवेश केला. तिथेच पहा सुरुवातीलाच इतकं मनमोहक असं गेट दिसलं, मला तर खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात भारी प्रवास माझा हा ओझरचाच झाला, कारण मला इथे इतकं प्रसन्न वाटलं. खूपच स्वच्छता आहे. तुम्ही जर ओझरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला कधी गेला नसाल तर नक्की जा, कारण इथे इतकी स्वच्छता आणि इतकं शांत वातावरण आहे ना की एकदा गेलं परत कधी जाईन असंच होईल. चला तर आम्ही इथे पोचलो. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि समोर पहा मस्त अशी स्वच्छ अशी नदी होती. एकही कचरा नव्हता आजूबाजूला. इतकं स्वच्छता होती की नदी पाहूनच मन भरून आलं आणि खूप छान वाटलं. बर्फीसोबत इथे थोड्याशा गप्पा मारल्या आणि निघालो आम्ही पहा नदीकडेच, कारण आम्हाला हातपाय तोंड धुवायचं होतं म्हणून. अगस्त्य काय म्हणतोय तेही ऐका.
ए दादा, का रुसला? काय पाहिजे दादाला? ए दादा, खेळायचं? बरं बरं, थांब, त्यांनी लावल्यावरती मी बसवते तुला. हा, <laughs> वन्स मोर अगस्त्या. कसं? इकडे इकडे पाणी खेळायला जायचंय. पाणी आधी पाणी खेळायचं, पाणी खेळायचं. चल ये.
पाणी खेळायचे म्हणून पहा कसं पळत पळत गेलाय. त्यानंतर इथे पहा मस्त असं स्वच्छ पाणी पाहून खरंच मलाही खूप भारी वाटलं. अगस्त्य बर्फी त्यांनी आणि आईंनी चौघांनीही एकत्र हातपाय तोंड धुतले. खरं इतकं शांत आणि थंड पाणी होतं, खूप भारी वाटलं. या चौघांनी पहा एकत्र अशा संध्याकाळच्या टायमिंगला इथे पहा किती सुंदर असं दृश्य दिसत होतं. मला तर खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कळवा. बाकी इथे हात मंदिराकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
हा.
हा, उलट त्याच्यापेक्षा तू घाबरट. पाय एकच ठेवलं की परत बाहेर काढलं दोनच मिनिटात.
त्याला वाटलं तो एनिमी आहे.
त्याला वाटलं तू आणि मी आणि डॅड. अगं तिची गाडी पार्किंग.
गप्पा मारता मारता एक छानसा सुंदर फोटो क्लिक केला आणि पुढे निघालो. हे पहा किती स्वच्छता आहे रस्त्यावरती, काही सुद्धा नव्हतं. दोन्ही बाजूला दुकानं आहेत. त्यानंतर भक्तनिवासही जवळच आहे. आणि इथे पहा आम्ही एंट्री केली, खूप छान वाटलं. पहा तर तुम्हालाही दिसतंय किती सुंदर दिसतंय. दोन्ही बाजूला दुकानं एकदम सिस्टमॅटिक, अजिबात कसली धावपळ नाही, वर्दळ नाही, इतकं शांतता. गणपती पाचवा पाचवा गणपती, ओझरचा विघ्नेश्वर, लांब रुंद हाय मूर्ती, जड जवाहीर त्यात, काय सांगू श्रीमंती, ओझरचा विघ्नेश्वर, डोळ्यामधी मानक हो, हिरा शोभतो कपाळा, तान भूक हरती हो, सारा बघून सोहळा, ओझरचा विघ्नेश्वर. एक छोटासा प्रयत्न केला, नक्की सांगा गाणं कसं वाटलं. बाकी गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर आम्ही इथे प्रसाद म्हणून खोबरं खात होतो. सात वाजले बरोबर आरतीची सुरुवात करायची म्हणून सगळेजण इथे उभे राहिले. आम्हीही आरतीत सामील झालो. खूपच प्रसन्न वाटलं. चारी बाजूला तटबंदींमध्ये गणाचं मंदिर अगदी योग्य आहे आणि इथे खरंच खूप प्रसन्न वाटतं. आरती झाल्यानंतर लगेचच आम्ही प्रसाद घेतला आणि तिथून निघालो. प्रवास खूप मोठा होता, पुण्याला जायचं होतं. आणि इथे पहा आज अगस्त्यचा birthday सुद्धा आहे. वाटेत एका ताईंच्या घरी म्हणजेच आमच्या रिलेटिव्सच्या घरी थांबलो आणि तिथेच अगस्त्यचा birthday सेलिब्रेट केला. आधी मी ओवाळलं, नंतर त्याच्या मावशीनी, आजीनी, तात्यांनी, पप डॅडीनी त्याच्या आणि त्याचे मावशी काका सगळ्यांनी त्याला ओवाळलं, बर्फीनीसुद्धा. आणि ते झाल्यानंतर आम्ही त्याचं birthday चं सेलिब्रेशन केलं. खूप छान गप्पा मारल्या. असा सुंदर असा अगस्त्यचा birthday सेलिब्रेट झाला. आणि अगस्त्यच्या birthday निमित्त आम्ही जी पिकनिक अरेंज केली होती तीही खूप छान झाली.
अरे काप ना.
कॅप्चर हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Agastya. Happy birthday to you.
चार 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 तू चार की घे. Agastya हा खा. आता हान समजा.
केक कापल्यानंतर त्याला पहिल्यांदा त्याच्या आजी आजोबांनी भरवला केक. त्यानंतर आम्ही, त्याच्या मावशी काकांनी आणि त्याच्या दिदीनी सगळ्यांनी केक चारला. इतकं भारी वाटत होतं, खूप छान गप्पाही झाल्या. आणि हे बघा, त्याची दीदी त्याचे फोटोज क्लिक करते सगळ्यांसोबत. सो हे तुमच्यासोबत फोटोसुद्धा मी शेअर करीन नक्कीच. ह्यांचं पहा, इथे केकवरती कॉन्सन्ट्रेशन चाललं होतं, केक खायचं चाललं होतं या तिघांचं. आणि त्यानंतर इथे त्या ताईंनी आमच्या दोघींची ओटी भरली पहिल्यांदाच गेल्यामुळे. आणि अगस्त्य कोणतं गाणं म्हणतोय तेही ऐका.
हा.
हा C.
हा.
E F G H I J K L M N O
C म्हणला.
नीट म्हण मोठ्याने.
P L M N O P Q R S T U V W X Y Z X Y Z.
ड- वा वा वा, छान.
Butter on a bread. If you don't like it, go to bed. Next Monday morning, come to me. I will teach you A B C.
Very good.
I will teach you.
<laughs> I will teach you.
A म्हणून कसं म्हणून.
Teach you म्हणजे
गॅसचा पलीकडला चौक, सिग्नल चौक जो आहे ना पलीकडचा, त्याच्या थोडस उड्डाण
हा, टी टीच you म्हणजे
टीच you म्हणजे टीचर.
पुलाच्या पलीकडे गेला की इकडच्या
हा.
हा, टीचरला टीच you बोल.
बाजूला भरला ना गॅस तुम्ही.
अशा प्रकारे आम्हाला रात्रीचे बारा वाजून बावीस मिनटं म्हणजे साडेबारा वाजलेले आहेत घरी पोहोचण्यासाठी. आजचा दिवस खूप enjoy केला. सकाळी सगळ्यात आधी शिवनेरी गड चढला, त्याच्यानंतर लेण्याद्रीचा डोंगर आणि ओझरच्या गणपती बाप्पाचे दर्शन झाले. त्यानंतर अगस्त्यचा birthday असाच आमच्या रिलेटिव्हच्या घरी खूप छान प्रकारे सेलिब्रेट झाला, या ताईंच्याच घरी. सो तुम्हाला आजचा vlog part one, part two आणि part थ्री कसे वाटले नक्की कळवा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.